त्या 100 करोडची लॉटरी लागलेली आहे बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. आणि बसलोय मी संकेत इकडं. आणि आज वारं भरपूर सुटलंय, आत्ता चालू आहे. आल्यावर म्हशीला पाणी पाजलं आणि वैरण टाकले. आणि आता बसलो चिंचेचं झाडाखाली. चिंच एवढी हिरवीगार आणि एकदम दाट दाट फुटले, हे बघा
हा?
तू पण तसंच केलं असतं, पैसे देऊन आला असता बाय.
एकदम दाट सावली आहे, असं घरात बसल्यासारखं वाटतंय.
होय. द्यावं लागतं बाळ.
पण वारं सुटले, भरपूर वारं सुटले.
नाही द्यायला लागत, ते फ्री असतंय, शासनाचा नियम आहे.
इकडं वरून सगळं मोकळंच आहे. आणि हे बघा यांचं चालू झालं, आलं का कालवा चालू.
कुठलं नाही.
तर हे आता आलोय आम्ही, 11:30 वाजले ते.
पण
आलेल्या म्हशीला पाणी पाजलं, वैरण टाकले, तिथं चालू आहे गवत खायचं. गवत आणून ठेवलं होतं अगोदर चापानी, आणि इकडं घास पण आणून ठेवलंय. आज तर काय वैरण आणायची काही गरज पडत नाही
आंबा उगवलाय तिथे. रोप लावाय आहे.
आज दिवसभर.
ए, आंबा उगवलाय तिकडं.
हा कसल्या पण कोया उगवते त्या पावसाळ्याचं आंबट. कुठल्या आंब्याची आहे माहिती आहे का? उगाच आंबट आंब्याचं लावायचं, त्यापेक्षा नर्सरीतनं एक रोप आणून लावलं तरी बास. नाहीतर त्या केसर आंब्याचे लावायचे.
<laughs>
ती केसर आंब्याचे कोळी ठेवलेली आहे ते की आपल्या घरी.
अगे हे लावले झाड येत नसते.
हा
केसरला कलम लागत.
काय माहिती.
तो झाड लावलंस का नाही, झाड लावलंस की ते आंबट दुसरा आंबा येतो.
त्यात गेला की मूर्ख.
काय माहिती आता. ती त्या मामाच्यातलं आहे, त्यांच्या वावरात ती झाड आहे, ती एकदम गोड लागतंय.
कलम तुला कसा केसर कलमच येतो. केसर आहे का नाही, केसर कसं तयार करत, कसं तयार करत माहितीये काय?
हा
माहित आहे, सात जण लागतात माझं.
दुसऱ्या झाडाचं वरच शेंडा
मग ती ही कुठं आणलं मग?
तीच की त्यांच्यात गोड आहे त्या मामाच्या शेतात, पण इथं तेच कोया लावले ते पण आंबट आंबट लागतंय तीच आंबा.
हे मग केसर कुठं आणलं तू आता?
बघूया.
असं आहे. देशी आंबा पाहिजे.
तर असं आलंय बघा सोयाबीन एक सारखं आलंय, छान मस्त आलंय. आमच्या शेतातलं काय एवढं काही छान आलेलं नाही सोयाबीन. आमच्या शेतात सगळे दगडच दगड आहे ते, पण आमच्या पप्पाच्या शेतात माती आहे नसते आणि एकदम भारी आलंय सोयाबीन.
हे टॉप दिसते इथं.
आणि आमच्या सोयाबीनला सगळे पानाला फुलं फुलं पडले, ते रोग पडलाय काहीतरी, काही कळना झालंय. पहिल्यांदाच पेरलंय त्याच्यामुळं आम्ही नवीन शेतकरी, त्यामुळं काय कळना आहे. बघूया आता कोणाला तर दाखवून काहीतरी औषध फवारायचंय त्याच्यावर पण. आणि ऊन पडले, वारं सुटले, नुसतं भरभरा वारं सुटले. आता 2-3-4 दिवस होत आले पाऊस पाक उघडलाय आणि नुसतं कडक ऊन पडाले कालपासून. तरी थोडा तरी पाऊस पाहिजे अजून झिमझिम, तरी पिकं ताजी आणि लुसलुशीत राहते ती, नाहीतर मग कडक उन्हाने सुकते ती पिकं अशी. तर इकडं आमची मैनावती खाती वैरण, लय आगाव आहे. आज आप्पा नाही तर दूध कमी दिलं हिनं.
आणि इकडं दिदीचं आणि संकेतचं चालू आहे बघा. <laughs> घरी पण यांचा कालवा असतोय आणि शेतात आल्यावर पण. आज साऱ्या नाही शेतात, सोहम नाही, नाहीतर सोहम साऱ्या असल्या म्हणजे चांगलं भारी वाटतंय. पोरं असल्याशिवाय करमत पण नाही. ते ती तरी बाटली वॉटर बॅग सारखीच. सकाळी पिशवी आणली नाही पेंडीची घरी.
याचं पाणी हे प्याचं नाही होत.
त्याचं पाणी आता बोर सिंटेक्स मध्ये असेल की नाही पाणी? आयो.
ना नाही होत यांच्यावर.
नळा नळ आहे ना हो तिथं कुठतरी, तिथून आणाय पाहिजे नळाचं.
ते प्याच आहे का? काल परवा ठेवले.
कुठलं? शी आपण खालचंच आणलं असणार आहे पाणी, तळ्याचं पाणी.
त्या पाईप तिथे ते बी चांगलंच आहे.
तळ्याच पाणी येते. हा, बोरचंच येते, बोरचंच येते.
बोरचं येते, बोर चालू आहे.
बोरचं बोर काल बंद केले बोर पण. ते आता नेली घागर वरून तिने.
तिथलं बी आणलं, इथलं बी आणलं, कुठलं बी चालतं.
चालते त्या बी खालच्या पाईपाचं बी घेतलं तर चालतंय, बोरचंच पाणी येते.
हॅलो, हा.
लेवच झालं का? थांब जरा थांब. म्हशीला पाणी पाजायचं आहे, पाणी लांब आणायचं आहे, त्यामुळं हात अवघडलाय. आणा जावा जावा पाणी तेवढी घागर भरून जावा, म्हणजे परत थोड्या वेळाने दाखवायचं त्याच्यावर. उद्या सकाळीच जावा घेऊन ये, जावा घागर तेवढं भरून घेऊन या. हे बघा, असलं काळं किट्ट आबाळ आलंय आणि वारं सुटले भरपूर, असं वारं सुटले. दुपारची वेळ आहे, कोंबड्या सोडले त्यातच मी थोडासा म्हणजे सोडावं त्यांना पण म्हटलं, कारण आबाळाचं वातावरण झालंय. मग जास्त जर पाऊस आला तर मग म्हैस पण आत बांधायची आणि कोंबड्या पण कोंडून टाकायच्यात. पाऊस उघडला तर मग लगेच थोड्या वेळानं घरी जायचे 4 वाजताच, कारण पाऊस आला का किचकिच किच होते, त्याच्यामुळं काय काम पण नाही. थांबायला लागेल, धार काढायची आहे अजून. मग संख्या थांबाल, धार काढून घेऊन येईल. मी आणि दीदी जाऊ चालत लवकरच, कारण लांब जायचं गाव, इथून दिसत पण नाही. बघा तिकडं पवन चक्की ही समोरची, तिकडं पवन चक्की या बाजूला, थोडं लांब खाली खोलग्यात गाव आहे, त्याच्यामुळं आपलं लवकरच जाणार आहे. कारण पाऊस जर आलं तर पाणी लय येते वड्याला आणि मग त्या पुलावरनं पाणी जाते, मग जाता पण येत नाही, अलीकडेच थांबायला लागते, पाणी पूर्ण उतरतो त्या वड्याचं. त्यापेक्षा लवकरच गेलेलं बरं पडतंय. आणि हे बघा आमचा कोंबडा कुकडूक, एवढा एकच कोंबडा आहे आणि दोनच कोंबड्या आहे त्या.
आप्पा गेले तर वारीला, त्याच्यासाठी आज यावं लागलं शेतात म्हशीला पाणी वैरण करायला. मला पण वारीला जायची लई इच्छा होती. जवळजवळ 2-3 वर्ष झालं मी पण गोगते जायचं वारीला, पण काय जाणं झालं नाही. काही ना काही अडचणी आल्या, एक झालं का एक, एक झालं का एक, असं एका पाठोपाठ अडचणी, त्याच्यामुळं माझं जाणं कॅन्सल झालं. विठू माऊली म्हणत असतील तू येऊ नको मला, माझी भक्ती कमी पडली असेल त्याच्यामुळं मला काय माऊलीनी बोलवलं नाही आळंदीला, त्याच्यामुळं मग माझं राहिलं जाणं. बघूया अजून पुढच्या वर्षी, गेली 2 वर्ष झालं असंच झालं, बघूया पुढच्या वर्षी, बघूया पुढच्या वर्षी. तिसरं वर्ष आहे माझं, या वर्षी जायचं, या वर्षी जायचं, आज तिसरं वर्ष आहे पण जाणं झालं नाही. बघूया आता पुढच्या वर्षी काय होतंय. खूप इच्छा होती माझी जायची वारी, नाही जाणं. जाऊया बघा पुढच्या वर्षी. आप्पा गेल्यात, ह्या वर्षी आप्पा जातात, 2-3 वर्ष झालं आप्पा जातात वारीला. तर हे बघा, हे असं आहे माझं माहेरचं शेत, आजूबाजूचं वातावरण हे बघा असं एकदम भारी आणि एकदम फ्रेश फ्रेश वातावरण आहे, एकदम छान वाटते. मी पण आज बऱ्याच दिवसातून आले शेतात. आमचा राजा बसलाय खाली लुक लुक करी डोकं खाली घालून. हे बघा इकडं दिसतंय का? काढलं बघा डोकं.